नमस्कार मित्रांनो, मी अभय ढमाले. आज मी एक खूप इम्पॉर्टंट आणि इंटरेस्टिंग सब्जेक्ट घेऊन आलेलो आहे की search engine optimization म्हणजेच seo ला आठ ते दहा महिन्याचा एवढा वेळ का लागतो. seo म्हणजे तुम्हाला बेसिक माहिती तर असेलच की आपलं बिझनेस वेबसाईट किंवा बिझनेस प्रोफाईल google वर हायर साईडला दाखवण्यासाठी या ऍक्टिव्हिटीज केल्या जातात. seo हे मेनली दोन प्रकारे केलं जातं, ऑन पेज आणि ऑफ पेज. आणि ऑन पेजच्या अंडरच टेक्निकल seo पण येतं, कारण ऑन पेज आणि टेक्निकल या दोन्ही पण seo ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या स्वतःच्या वेबसाईटवर केल्या जातात. म्हणजे जे काही पॅरामीटर्स असतील ते ऑप्टिमाइज केले जातात आपल्या वेबसाईटवर. बट थर्ड ऍक्टिव्हिटी जी मी तुम्हाला सांगितली ऑफ पेज, ह्या ऑफ पेज ऍक्टिव्हिटी ज्या आहेत या आपल्या वेबसाईट व्यतिरिक्त दुसऱ्या वेबसाईटवर केल्या जातात in order to gain backlinks. आता आपण या सर्व टॉपिककडे स्टेप बाय स्टेप जाऊयात. तर सर्वात प्रथम आपण seo ला एवढा वेळ का लागतो याच्या अगोदर आपण हे google चं अल्गोरिदम काम कसं करतं हे जाणून घेऊया. google चं अल्गोरिदम मेनली तीन स्टेपमध्ये काम करतं, क्रॉलिंग, इंडेक्सिंग आणि सर्विंग. क्रॉलिंगमध्ये google चं जे अल्गोरिदम आहे हे इंटरनेटवरील सर्व वेबसाईट रीड करतं. रीड केलेल्या वेबसाईट हे सेकंड स्टेपमध्ये म्हणजेच इंडेक्सिंगमध्ये स्टोअर करतं. आणि थर्ड स्टेप आहे सर्विंग, म्हणजे ज्यावेळेस एखादा युजर त्या बिझनेस रिलेटेड क्वेरी किंवा product related service related query search करतो त्यावेळेस हा जो स्टोअर केलेला डेटाबेसमध्ये डेटा आहे हा सर्व करतो. म्हणजे जो बेस्ट पॉसिबल डेटा असेल ते युजरला दाखवतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तुम्ही सर्च केलं digital marketing company in Pune, तर आता Digital Mogliची वेबसाईट तुम्हाला टॉप फाईव्ह मध्ये दिसते. म्हणजे हा डेटा google ने त्याच्या डेटाबेसमध्ये स्टोअर केलेला आहे आणि हे दाखवतो. आता ही जी seo ची प्रोसेस आहे ही साधारणतः आठ ते दहा महिने घेते, बट एवढा वेळ का लागतो त्याला? तर मी एकदम सिम्पल आणि सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे तुम्हाला की जेणेकरून म्हणजे जे फ्रेशर्स असतील किंवा जे बिझनेस ओनर्स आहेत ज्यांना seo करण्याची इच्छा आहे तर त्यांना पण ही गोष्ट समजून जाईल. मी आत्ता तुम्हाला google ची वर्किंग प्रोसेस सांगितली, google च्या अल्गोरिदमची वर्किंग प्रोसेस सांगितली. आता ही वर्किंग प्रोसेस जी आहे ही इंटरनेटवरील जेवढ्या वेबसाईट अवेलेबल आहेत, म्हणजे लाखो करोडो वेबसाईट आहेत, या सर्व वेबसाईटला सेम वर्किंग प्रोसेस किंवा ही सेम स्टेपमध्ये google काम करतं. आता seo जे केलं जातं हे ऑन पेज, ऑफ पेज आणि टेक्निकल seo मध्ये केलं जातं. आता ऑन पेज आणि टेक्निकल seo जास्त वेळ घेत नाही, एक साधारणतः तीन ते चार वीकमध्ये एकदा वेबसाईट तुमची फिनिश झाली की साधारणतः तीन ते चार वीकमध्ये ऑन पेज आणि टेक्निकल seo complete होऊन जातं. But after that off page seo role खूप महत्त्वाचा आहे. ऑफ पेज seo मध्ये आपण बॅकलिंक क्रिएट करतो. बॅकलिंक म्हणजे काय की एखाद्या दुसऱ्या वेबसाईटवरनं आपल्या बिझनेसला मिळालेला रेफरन्स आहे. म्हणजे कसं की ट्रॅडिशनल marketing मी एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला की मला जर सपोज एखादं प्रोडक्ट आवडलं तर मी काय करायचो की माझ्या मित्राला रेफर करायचो, माझा मित्र त्याच्या मित्राला रेफर करायचा आणि ही एक चेन बनत जायची आणि त्या पर्टिक्युलर प्रोडक्टची एक ब्रँड आयडेंटिटी व्हायची आणि ट्रस्ट निर्माण व्हायचा. ओके, म्हणजे हे काय झाले, रेफरन्सेस देत गेलो आम्ही एकमेकांना.
तर ह्या रेफरन्सेसमुळे काय झालं की त्या पर्टिक्युलर प्रोडक्टची एक ऑथॉरिटी क्रिएट झाली. सेम वेने digital marketing मध्ये पण याच पद्धतीने वर्कआउट केलं जातं, फक्त रेफरन्स क्रिएशनचा वे बदललेला आहे, पद्धत बदललेली आहे. आता फॉर एक्झाम्पल जर डिजिटल मोगलीचा बिझनेस आहे किंवा एखादा दुसरा एखादी मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आहे, आपण एक एक्झाम्पल घेऊया की एखादी मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आहे आणि या इंडस्ट्रीचा बिझनेस मी जर जस्ट डायलवर लिस्ट केला तर जस्ट डायलवरनं त्या पर्टिक्युलर बिझनेसला मिळालेला हा एक रेफरन्स आहे आणि टेक्निकल भाषेतच त्याला बॅकलिंक असं म्हणतात. तर हे बॅकलिंक हे thousands of lakhs of backlinks ज्यावेळेस आपण क्रिएट करतो त्यावेळेस आपल्या बिझनेसची ऑथॉरिटी इन्क्रीज होते आणि google आपला बिझनेस हा हायर साईडला दाखवायला सुरुवात करते for our searches, for our queries, for our product related searches, for our service related searches. आपल्याला मेन काय आहे की एकदा आपल्या बिझनेसची ऑथॉरिटी क्रिएट होणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. मग त्यासाठी आपल्याला खूप साऱ्या बॅकलिंक्स बनवाव्या लागतात. मी आता तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं जस्ट डायलचं. आता फॉर एक्झाम्पल जर मेडिकल इंडस्ट्रीमध्ये आपण गेलो, जर एखाद्या डॉक्टरचं किंवा एखाद्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं आपल्याला जर प्रमोशन करायचं आहे, म्हणजे सर्च इंजिन google वर जर ते हॉस्पिटल किंवा त्या डॉक्टरांचं प्रोफाईल आपल्याला हायर साईडला शो करायचं आहे तर आपल्याला बॅकलिंक क्रिएट करावं लागतील. मग बॅकलिंक कोणत्या क्रिएट करायच्या? असे थाउजंड्स लॅक्स ऑफ वेबसाईट आहेत. आता फॉर एक्झाम्पल मेडिकल इंडस्ट्रीसाठी आहे लिबरेट आहे, प्रॅक्टो आहे, सेहत आहे, डॉक्टर्स दुनिया आहे, अशा लॉट ऑफ वेबसाईट आहेत ज्याचा म्हणजे पूर्ण डेटा आमच्याकडे आहे जिथे आपण ते बॅकलिंक सबमिट करतो आणि मग त्या वेबसाईटवरनं एकदा का जर त्या पर्टिक्युलर डॉक्टरला किंवा त्या पर्टिक्युलर हॉस्पिटलला जर बॅकलिंक मिळाली तर google च्या अल्गोरिदममध्ये त्या हॉस्पिटलची ऑथॉरिटी इन्क्रीज होते आणि त्या हॉस्पिटलच्या रिलेटेड सर्च क्वेरीज जर काही असतील तर त्या सर्च क्वेरीजसाठी रँक होण्याचे त्यांचे चान्सेस वाढतात. म्हणजे काय, हा सर्व खेळ आहे ऑथॉरिटीचा, ट्रस्टचा. आणि हा ट्रस्ट कसा बिल्ड केला जातो तर by creating backlinks, by creating reference. साध्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आपल्याला खूप सारे रेफरन्सेस क्रिएट करावे लागतील अदर दॅन our website. तर या सर्व ऑफ पेज ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत ह्या आपल्याला मदत करतात आपल्या वेबसाईटची ऑथॉरिटी किंवा ट्रस्ट वर्थिनेस वाढवण्यासाठी. आणि याला टेक्निकल भाषेमध्ये डोमेन रेटिंग वाढवणे असं म्हणतात. डोमेन रेटिंग किंवा पेज पेज रेटिंग किंवा पेज अथॉरिटी असंही म्हटलं जातं. तर ही सर्व प्रोसेस जी आहे ही खूप टाइम टेकिंग आहे. म्हणजे आता टाइम टेकिंग का, जर मी आता फॉर एक्झाम्पल जस्ट डायलवर मी माझा बिझनेस सबमिट केला आहे तर it is not mandatory for Google की ते मी आज सबमिट केलं आणि google ने ते उद्या दाखवायला सुरुवात करावं. google कधी कधी ते महिना घेतो, दोन महिने घेतो, तीन महिने घेतो. या सर्व प्रोसेसला मेन वेळ लागतो. एक ऑथॉरिटी बिल्ड होण्यासाठी वेळ जातो. जस्ट डायलला जर ते तीन महिने घेत असेल, इंडिया मार्टला दोन दिवसात पण ते इंडेक्स करेल, क्राउल करेल. म्हणजे it's not necessary, म्हणजे ही फिक्स टाईमलाईन google ने आजपर्यंत दिलेली नाहीये की एखादं कंटेंट पब्लिश झाल्यानंतर किंवा एखादा बिझनेस तुम्ही लिस्ट केल्यानंतर किती वेळात google ते क्राउल, इंडेक्स आणि सर्व करेल. हा, म्हणजे काही त्याच्यामध्ये काही टेक्निकलिटीज आहेत की त्याचा स्पीड वाढवण्यासाठी आपण काही गोष्टी करतो, म्हणजे क्राउल बजेट असेल, क्राउल स्पीड असेल, हे वाढवण्यासाठी काही गोष्टी आपण करतो, बट त्यात तो टेक्निकल पार्ट झाला. ऑलराईट, बट आपल्याला मेनली जे आहे तर google वर आपल्या वेबसाईटची ऑथॉरिटी वाढवण्यासाठी प्रयत्न करायचे आणि हे प्रयत्न करत असताना बॅकलिंक्सचा खूप मोठा रोल आहे आणि हे backlink generation is a time taking process. आणि एकदा का बॅकलिंक जनरेट झाल्या तर आपली वेबसाईट ऑटोमॅटिकली हायर साईडला रँक करायला लागते. बट आता तुम्ही म्हणाल की आम्हाला आमच्या बिझनेसवर ना जस्ट डायलवरच्या लीड नको आहेत किंवा Facebook, Instagram Facebook Instagram is a kind of off page activity. जर तुम्ही तुमचं फेसबुक, इंस्टाग्राम, लिंक्डइन मेंटेन करताय तर ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुमच्या बिझनेसची एक ऑथॉरिटी वाढते google च्या अल्गोरिदममध्ये. ऑलराईट, तर हे ह्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही कंटिन्युअस ठेवा. बट आता बरेचसे क्लायंट आम्हाला म्हणतात की आम्हाला फेसबुकवरनं लीड्स येत नाहीत, आम्हाला जस्ट डायलवरच्या लीड्स आवडत नाहीत. ॲक्च्युली ह्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत, backlink generation is a kind of activity which is not for a lead generation from that particular platform. He G activity आहे ही आपल्याला लीड जनरेशनसाठी नाही आहे. म्हणजे जस्ट डायलवरच्या लीड मिळवण्यासाठी आपण तिथे प्रोफाईल क्रिएट करत नाही आहोत. एक लक्षात घ्या, ही जी ऍक्टिव्हिटी आपण करतो ही google मध्ये, google च्या अल्गोरिदममध्ये आपल्या बिझनेसची ऑथॉरिटी इन्क्रीज करण्यासाठी आपण आपला प्रोफाईल तिथे लिस्ट करतोय. That's all, एवढंच एक पर्पज आहे. आता तुम्ही जर म्हणाल की मला फेसबुकवरची लीड नको आहे, मला जस्ट डायलची लीड नको आहे, मला तिकडे नाही जायचंय, असं नाही चालणार आहे. कारण आपल्याला तिथे आपला बिझनेस हा लिस्ट करावाच लागेल. कारण जस्ट डायल, प्रॅक्टो किंवा सेहत डॉट कॉम आहे, सुलेखा डॉट कॉम आहे, इंडिया मार्ट आहे, ह्या खूप हाय ऑथॉरिटी वेबसाईट आहेत, खूप जुन्या वेबसाईट आहेत आणि google ने त्यांना एक ब्रँडिंग ब्रँड अथॉरिटी दिलेली आहे. म्हणजे काय, तर त्यांचं डोमेन रेटिंग ऑलरेडी खूप हाय हायर साईटला आहे आणि तिथे जर आपला बिझनेस लिस्ट असेल तर आपला बिझनेस सुद्धा रँक करण्याचे चान्सेस वाढतात. I hope मित्रांनो तुम्हाला समजलं असेल की सहा ते आठ महिन्याचा कालावधी search engine optimization साठी देणं का गरजेचं आहे आणि त्याचे फायदे सुद्धा खूप आहेत. म्हणजे एकदा जर तुमची वेबसाईट रँक करायला लागली तर तुम्हाला अनलिमिटेड लीड्स पण जनरेट होऊ शकतात. आता फॉर एक्झाम्पल जर जायचं झालं तर Digital Mogli च्या आमच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत, social media marketing, digital marketing, S E O, website development, ह्या सर्व आम्ही पुणे लोकेशनसाठी टॅप केलेले आहेत आणि आम्ही आज सर्व लोकेशन्सवर सर्व कीवर्डसाठी आम्ही फर्स्ट पेजवर आहोत google च्या. जर तुम्हालाही तुमचा बिझनेस जर google च्या फर्स्ट पेजवर दाखवायचा असेल तुमच्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेससाठी तर आजच आम्हाला संपर्क करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.